तर बाबानो, काल विसल्या रांडायचं काम होतं जरा, म्हणून जरा कोल्हापुरात चाललेलो. म्हणजे तसं टॉपचं माल बघून येऊया. फायनली आम्ही पोचलो इथं इस्लामी टॉपचं माल बघायला. रिलायन्स मॉलला आलतो लक्ष्मीपुरीत. दाताडे तिनं आमचं लई ठेकं टाकायला, आपले पण ठेकं टाकायचं काम चालू होतं. तर इकडं शिरगाव झाल्यावर पंख्या रांडाचा गाडा पडला. पंख्या रांडाची जी ID mention केली आहे, मी टॅग मारले, तुम्ही भावाला फॉलो करा. भाऊ रजिस्टारच होता पहिल्यापासून. भाऊ आपल्या जवळचाच आहे, फॉलो करा जरा भावाला. आलो शाहू बाजारात, गाडीतलं मटेरियल संपलेलं, सामान बाजारतीनं संपलेलं म्हणून भरायला आलतो शाहू बाजारला. बाजारतीन करून झाल्यानंतर आलो इकडं कोकणे पंपात. रात्री लेटनं निघलेलो. डिझेल तीन टाका लावली गाडीला मस्तपैकी. डिझेल टाकून झालो, धारवाडला येऊन झोपलेलो रात्री. सकाळी उठलो, डॉगेश भाऊ भेटला. डॉगेश भाऊला घेऊन जरा मस्ती केली जरा. त्याला काय बिस्किट पुढं द्यायला दुकान उघडलं नव्हतं. डॉगेश भाऊचा नाद करायचा नाही. 65 लाखाची जरी गाडी असली तरी ढेंगवर करून मुतून जाते. रांडाचा असंच माझ्या गाडीवर मुतलाय सकाळी, म्हणून त्याला मला आठवलं, म्हणून तुम्हाला मी सांगितलं. सकाळी आलो चहा प्यायला, रांडेने चटणी आणून ठेवलेला स्नॅकला. आता चहा संगे चटणी स्नॅकला कोण खाते का सांगा तुम्ही. आलो इथं, मस्त वातावरण झालं, तुम्हाला जरा दाखवूया म्हणलं केरळातलं वातावरण कसं असते. तर भावानं, ह्याच्या पुढचा जो ब्लॉग येणार आहे तो असला टॉपचा ब्लॉग असणार आहे, त्यामुळे उद्याचा ब्लॉग तुम्ही नक्कीच बघा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.